Daily manoranjan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मालिका व कलाविश्वातून दुःखद बातमी येत आहे. टी व्हीवर मुख्य भूमिका साकारणाऱ्या कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊ तो अभिनेता कोण आहे, काय आहे सविस्तर माहिती. पण त्याआधी daily manoranjan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच daily manoranjan बातम्या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, कुसुम आणि प्यार का दर्द है या मालिकेतील त्यांच्या अभिनयाने लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे अभिनेते अबीर गोस्वामी यांचे दुःखद निधन झाले आहे. निधनाचे कारण म्हणजे मुंबई येथे जिम करत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण दुर्दैवाने त्यांचे दुःखद निधन झाले आहे. ही बातमी कळताच त्यांच्या चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, अशा लोकप्रिय अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.